करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत पीटीएम अ संघाने सडन डेथवर 1-0 गोलनी खंडोबा तालीम मंडळ अ संघावर मात करत तोडकर संजीवनी फुटबॉल चषक पटकावला, तर खंडोबा तालीम मंडळ उपविजेता ठरला. फुलेवाडी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट आयोजित तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत आज पीटीएम अ विरुद्ध खंडोबा तालीम मंडळ अ यांच्यात अंतिम सामना खेळवला गेला. दोन्ही संघांचा खेळ आक्रमक असल्याने फुटबॉल प्रेमींबरोबर दोन्ही संघांच्या समर्थकांसह महिला, युवतींनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. मागील अटक चषक स्पर्धेदरम्यान प्रेक्षक गॅलरीत समर्थकांमध्ये झालेली हाणामारी, बाचाबाची विचारात घेऊन स्पर्धा संयोजकांनी प्रेक्षक गॅलरीत खास पोलीस तैनात केले होते. दोन्ही संघांनी सुरुवातीपासून शॉर्ट पासिंगचा अवलंब केला. पीटीएमच्या प्रथमेश हेरेकर, निवृत्त पवनोजी, ऋषिकेश मेथे पाटील, अंशीद अली तर खंडोबाच्या पृथ्वीराज साळुके, प्रथमेश गावडे, रोहित जाधव या खेळाडूंनी गोलची सोपी संधी गमावली. खंडोबा आणि पीटीएमच्या गोल क्षेत्रात झालेल्या चढाया दोन्ही संघाच्या गोलरक्षकांनी सुरक्षित ठेवली. मध्यांतरापर्यंत सामना गोलशून्य बरोबरीत राहिला. मध्यांतराची शिट्टी वाजताच पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे स्टेडियममधील प्रेक्षकांनी जिथे मिळेल तिथे आसरा घेणं सुरू केलं. 10 मिनिटं पावसाच्या सरी कोसळल्या. पाऊस थांबल्यानंतर पुन्हा सामना सुरू झाला. उत्तरार्धात दोन संघांकडून गोल करण्यासाठी जोरदार चढाया सुरू राहिल्या. शेवटची काही मिनिटं बाकी असताना पीटीएमकडून झालेल्या खोलवर चढाया खंडोबाच्या रोहित जाधव, पृथ्वीराज साळुखे, अमीन खजीर, संकेत मेढे यांनी हाणून पाडल्या. संपूर्ण वेळ सामना गोलशून्य बरोबरीत राहिला. यावेळी पंचांनी सामना टायब्रेकरवर खेळवला असता टायब्रेकरवर सामना 3-3 असा बरोबरीत राहिल्याने नंतर हा सामना सडन डेथवर खेळवला गेला. पीटीएमच्या ऋषिकेश मेथे पाटीलनं सडन डेथवर विजयी गोल नोंदवत पीटीएम संघाने तोडकर संजीवनी चषक पटकावला, तर खंडोबा तालीम मंडळ उपविजेता ठरला. यावेळी पीटीएमच्या खेळाडूंनी आणि समर्थकांनी एकच जल्लोष केला.
माजी आमदार ऋतुराज पाटील, स्वागत तोडकर, संजीवनी तोडकर, ऋतुराज क्षीरसागर यांच्या उपस्थितीत विजेता पीटीएम संघाला रुपये 1 लाख आणि चषक, उपविजेता खंडोबा संघाला रुपये 50,000 आणि चषक, तसेच मालिकावीरचा बहुमान पीटीएमचा ऋषिकेश मेथे पाटील, सामन्यातील सामनावीरचा मानकरी खंडोबाचा गोली आकाश मेस्त्री, बेस्ट फॉरवर्डचा मानकरी खंडोबाचा अमीन खजीर, बेस्ट हाफचा मानकरी खंडोबाचा प्रभू पोवार, बेस्ट डिफेन्सचा मानकरी पीटीएमचा अरबाज पेंढारी, तर बेस्ट गोलकीपरचा मानकरी पीटीएम राजीव मिरियाला ठरला. या बक्षीस वितरण प्रसंगी दोन्ही संघाचे खेळाडू, प्रशिक्षक उपस्थित होते. maza maharashtra news, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.